डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे सबंध देशाला दुःखाची लाट आहे, कारण एक सज्जन प्रधानमंत्री, एक बिगर राजकारणी प्रधानमंत्री यांना आपण गमावलं आहे आज. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या देशामध्ये जे 50 वर्ष परमिट, कोटा, लायसन्स राज होतं, ज्याच्यामुळे आपण गरीब राहिलो, ते बदलून समृद्धीकडे नेणारा मार्ग म्हणजे अर्थव्यवस्था ओपन करणं, हे काम त्यांनी प्रधानमंत्री त्यावेळेचे नरसिंहरावांच्या विजनमध्ये त्यांनी ते मोठी धाडसाने पूर्ण केलं आणि त्यामुळे भारत एका प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करू लागला. हे त्यांची मोठी कॉन्ट्रीब्युशन आहे देशामध्ये, कोणीच विसरणार नाही. आणि त्यांचं व्यक्तिमत्व, ते राज्यसभेत नेहमी यायचे, सहभागी व्हायचे आणि भाषणं सगळ्यांची ऐकायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता त्यांना आजारी होते, ते विरोधी पक्षात आहेत, तरीसुद्धा ते जेवढं शक्य आहे तेव्हा यायचे, बसायचे, शांतपणे ऐकायचे, क्वचित बोलायचे, पण त्यामुळे त्या बोलण्याचं महत्त्वही जास्त होतं. आणि असा एक नेता आपण गमावला आहे, त्याचं सगळ्यांना दुःख आहे. आमची त्याला श्रद्धांजली आहे त्यांना. प्रधानमंत्री नेहमी प्रसन्न हास्य करून बोलायचे, काही विचारायचे, हे काय झालं आहे, हे काय झालं आहे, किंवा हे चांगलं केलं असं सांगायचे. आणि त्यांनी अनेक प्रोजेक्ट्स महत्त्वाचे म्हणून अधोरेखित केले होते, पण त्या प्रोजेक्ट्सला समहाऊ त्यावेळेला पर्यावरणाची परवानगी मिळाली नाही. त्यावेळेला नॅशनल वाईल्ड लाईफ बोर्डाची मिटिंगच 3-3 वर्ष होत नव्हती. आम्ही ती दर महिना करायला लागलो आणि त्यांनी मार्क केलेले आणि बाकीसुद्धा विकासाच्या कुठल्याही कार्यक्रमाला अडवायचं नाही असं मोदींचं आम्हाला दिशानिर्देशन असायचं. त्यामुळे आम्ही ते सगळे मंजूर केले. त्यावेळेला मी त्यांना दुसऱ्या दिवशी सांगितलं की सर, तुम्ही प्रायोरिटी केलेले 10-12 प्रोजेक्ट जे पेंडिंग होते ते आम्ही आता मंजूर केलेत. तर ते अगदी खुश झाले. ते म्हटले असंच करायला पाहिजे. तर जे चांगलं आहे त्याचं त्यांना कौतुक असायचं. ह्याच त्यांच्या आठवणी आहेत माझ्या. आणि प्रसन्न होते, शांत होते, मृदू मृदू व्यक्तिमत्व, मृदू बोलणं असं त्यांचं व्यक्तिमत्व.